कल्याण इथं मराठी कुटुंबाला झालेल्या मारहाण प्रकरणी प्रमुख आरोपी अखिलेश शुक्ला या सरकारी कर्मचाऱ्याला कल्याणमधल्या खडकपाडा पोलिसांनी अटक केली आहे. अखिलेश शुक्लाने काल पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलंय. अखिलेश शुक्लाला त्याच्या गाडीवर बेकायदा अंबरदिवा लावल्याबद्दल साडेनऊ हजार रुपयांचा दंडही ठोठावण्यात आला असून त्याची गाडी पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. या गाडीची पीयूसी आणि इन्शुरन्स पॉलिसी देखील संपली असल्याचं पोलिसांना आढळलंय. शुक्ला याला एमटीडीसी व्यवस्थापक पदावरून निलंबित करण्यात आल्याचे आदेश कालच जारी करण्यात आले होते. मुंबई आणि महाराष्ट्र मराठी माणसाचाच राहील, इथं मराठी माणसावर अन्याय होऊ देणार नाही. कोणी मराठी माणसावर दादागिरी केली तर कडक कारवाई केली जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल ठणकावून सांगितलं होतं. या प्रकरणासंदर्भात फडणवीस यांनी काल विधान परिषदेत निवेदन जारी केलं होतं. तर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी देखील या प्रकरणात तातडीनं कारवाई करण्याचे आदेश दिले जातील असं स्पष्ट केलं होतं. कल्याण पश्चिमेला असलेल्या योगीधाम परिसरातल्या अजमेरा हाईट्स या उच्चभ्रू सोसायटीत बुधवारी रात्री किरकोळ वादातून एका मराठी कुटुंबाला भाडोत्री गुंडांकडून मारहाण करण्याचा अखिलेश शुक्लावर आरोप आहे. या हल्ल्यात एका तरुणाच्या डोक्याला गंभीर जखम झाली होती. तसंच अखिलेश शुक्ला हा सरकारी अधिकारी असल्याचं दाखवण्यासाठी आपल्या गाडीवर अंबरदिवा लावून फिरत असल्याचा देखील आरोप आहे.